शिरखेड पोलिसांच्या कारवाईत 1 कोटी 22 लक्ष रुपयांचा गुटखा जप्त झाला आहे. मात्र हा प्रकार फक्त जप्तीपुरता मर्यादित नाही. आमच्या चौकशीत उघड झाले आहे की या खेपेमागे लूटमार, ट्रक हायजॅकिंग व नेटवर्क असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पुढे जाणून घेऊया, ज्याचा माल होता तो पोलिसांपर्यंत पोहोचेल का किंवा हे सर्व प्रकरण फक्त शोर करून मिटवले जाईल का?
दिनांक 11 नोव्हेंबर 2025 रोजी शिरखेड फाटा येथे नाकेबंदी करून 10 चक्का कंटेनर क्रमांक RJ 14 GL 0020 तोडण्यात आला. चालक राहुल भब्बल याने गुटखा असल्याचे कबूल केले. कंटेनरमध्ये 175 मोठ्या पोत्यात हजारो पॅकेट हॉट प्रीमियम व H5 ब्रँडचे पान मसाले सापडले. एकूण जप्तीची किंमत 1,22,35,000 अशी पोलीस नोंद करतात. पण इतिहास सांगतो की अमरावतीसह राज्यात अनेक वेळा कंटेनर वाहनांमधून गुटखा जप्त झाले असून अशा कारवाया होतानाही स्थानिक बाजारात गुटखा खुलेआम उपलब्ध राहतो. यावरून पुरवठा नेटवर्काची खोली लक्षात येते. आता प्रश्न, हा माल कोणासाठी होता? ही खेप का आणि कशा प्रकारे या प्रदेशात आणली जात होती? अनेक वेळा गुन्हेगार टोळ्या ट्रक लुटून किंवा चोरी करून माल हस्तगत करतात आणि नंतर तो कच्चा बाजारात विकला जातो. यामुळे गुंडतत्व आणि लूटमारचा प्रश्न उद्भवतो. इथे केवळ जप्ती नाही झाली, इथे एका सिस्टीमवर बोट ठेवले गेले आहे. ड्रायव्हर स्वतः एकटाच जबाबदार वाटतो, परंतु लॉजिस्टिक्स, लोडिंगची नोंद आणि सामान कोणाला देण्यासाठी आणलं जात होतं ह्याच्या उत्तराशिवाय तो एकटाच खेळाडू असणार नाही. आम्ही पोलिसांकडून FIR ची कॉपी, कंटेनर LR व लोडिंग रुंदीच्या कागदांची विनंती केली आहे. ती मिळताच हा धागा पुढे उलगडेल. आता या संबंधित इन्व्हेस्टिगेशन अँगल पाहूया. पहिला प्रश्न येतो, ज्याचा माल होता ते पोलिसांपर्यंत पोहोचतील का? जर उत्तर बघायला गेलं तर होय, परंतु फक्त तेव्हा जेव्हा पोलीस तपास आणि दस्तऐवजीकरण पारदर्शक असेल. FIR, LR, कॉन्सिग्नी यांची सार्वजनिक पडताळणी झाल्यानंतरच माल मालकांपर्यंत पोहोचता येईल. अनेक वेळा पुरावे गजगजिले किंवा क्लिअर कागद नसेल तर तपास सुटपट अडवला जाऊ शकतो. त्यामुळे मीडिया दबाव आणि सार्वजनिक मागणी महत्वाची ठरते. राज्यातील पूर्वीच्या जप्त्यांच्या घटनांवरून समजते की जरी कारवाई होत असली तरी बाजारात विक्री अखंड चालू राहते. त्यामुळे तपास पूर्णपणे पारदर्शक असावा. मामला रफादफा करून मिटवला जाईल का?
याच्या उत्तरामध्ये असं सांगता येईल की अशा शक्यताही असतात, परंतु हे टाळण्यासाठी कठोर यंत्रणा व सार्वजनिक निगराणी आवश्यक आहे. जर पोलीस दस्तऐवज लपवतात किंवा FIR उपलब्धता नसेल तर निष्कर्ष अस्पष्ट राहतात. म्हणून पत्रकारितेने सक्रियपणे FIR मागवून सामाजिक लक्ष वेधून ठेवणे गरजेचे आहे. पूर्वस्थितीतील अनेक जप्ती नोंदी दर्शवतात की कट्टरपणे कारवाईच्या नंतर देखील व्यवहार सुरू राहतो, त्यामुळे पुढील सुरावटीवर लक्ष ठेवणे आवश्यक आहे. लूटमार करणारी टोळी कोण असेल? शक्यता: स्थानिक माफिया नेटवर्क, जे ट्रक हायजॅक लूटमार करतात. इंटरस्टेट ब्रोकर, मिडलमेन, जे चोरी, हायजॅक केलेला माल बाजारात आणतात. काही वेळा आतून म्हणजेच गोदाम, कंपनीचे कर्मचारी यात सहकार्य करतात.